नमस्कार मित्रांनो, मी Vijay Dawange, शब्दचिंतन. आजचा विषय आहे एकाग्रता. मित्रांनो, आपले ध्येय कितीही उज्ज्वल असले तरी ते ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला आपल्या मनाची एकाग्रता अत्यंत आवश्यक असते. कुठलेही ध्येय साध्य करण्यासाठी या मनाच्या एकाग्रतेने आपण जर मार्गक्रमण केलं तर आपल्याला यश संपादन केलं जाते. मित्रांनो, एकाग्रता ही अत्यंत प्रभावी पद्धतीनं आपल्याला आपले ध्येय गाठण्यासाठी खूप अत्यंत सौजन्याचे काम करते. मित्रांनो, आपण या एकाग्रतेसाठी महाभारतातील अर्जुनाचे उदाहरण आपण आपल्याला खूप काही सांगून जाते. बालवपणी जेव्हा पांडव आणि कौरव गुरु द्रोणाचार्यांच्या सानिध्यात आपल्या विद्या ग्रहण करत असतात, तेव्हा एकदा गुरु त्यांची परीक्षा घ्यायची ठरवतो आणि ते त्यांना एका झाडावर कृत्रिम पोपट ठेवून त्या पोपटाचा डोळा छेदण्याचं त्या विद्यार्थ्यांना सांगतो. तेव्हा सर्वप्रथम ज्येष्ठ युधिष्ठिराला बोलवण्यात येते आणि युधिष्ठिराला गुरु द्रोणाचार्य विचारतात, तुला समोर काय दिसते? युधिष्ठिर म्हणतो, मला समोर पहाड दिसतो, नदी दिसते आणि झाड दिसते. तेव्हा द्रोणाचार्य म्हणतात, थांब, तू बाजूला सरक. त्यानंतर दुर्योधनाला म्हणतात, तुला काय दिसते? दुर्योधन म्हणते, मला पण तेच दिसते, मला नदी दिसते, पहाड दिसतात, झाडं दिसतात, त्या झाडात समोरचं एक झाड दिसते. गुरु द्रोणाचार्य त्यालाही म्हणतात, तू पण थांब. नंतर अर्जुनाला बोलवतात. अर्जुनाला म्हणतात, तुला काय दिसते? गुरुवर्य, मला झाड दिसते आणि झाडावरचा पोपट दिसतो. गुरुवर्य पुन्हा म्हणतात की आणखी बारकाईने बघ, तुला आणखी काय दिसते? तेव्हा गुरु गुरूंना अर्जुन म्हणतो, गुरुजी, मला फक्त त्या पोपटाचा डोळा दिसतो. आणि अशा प्रकारे अर्जुन त्या पोपटाच्या डोळ्याचा वेध घेतात आणि आपल्या एकाग्रतेचं प्रदर्शन करतात. मित्रांनो, कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी एकाग्रता अत्यंत आवश्यक असते आणि तीच एकाग्रता अर्जुन जेव्हा द्रौपदी स्वयंवरात जेव्हा पण लावलेला असतो की खाली पाण्यामध्ये बघून वर फिरणाऱ्या माशाच्या डोळ्याचा वेध घ्यायचा असतो, तेव्हा अर्जुन तेवढ्याच एकाग्रतेने आपल्या धनुर्धर विद्येने त्या खाली पाण्यामध्ये बघून त्या वरच्या डोळ्याचा वेध घेतो. मित्रांनो, ही एकाग्रता आपल्या जीवनात अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा सचिन तेंडुलकरांच्या सेंचुरी मागे सेंचुरी होत असताना त्यांची एका समाजआलोचकाने मुलाखत घेतली की सचिनजी, तुम्ही सेंचुरी एवढ्या सेंचुऱ्या कशा मारू शकता? तेव्हा सचिनजींनी सांगितलं, यासाठी मी करत असलेला सराव आणि सरावातून मी त्या बॉलरच्या हातामध्ये जेव्हा चेंडू असतो तो चेंडू माझ्यापर्यंत येतो, तेव्हाच तो चेंडू सुरुवातीला मला छोटा दिसतो. नंतर मी त्या चेंडूकडे एकाग्रतानं बघायला सुरुवात करतो, तो चेंडू मला फुटबॉलपर्यंत एवढा मोठा दिसतो आणि आलेल्या चेंडूची दिशा मला लक्षात येते आणि त्याप्रमाणे मी त्याला सीमा पार करून सोडतो. मित्रांनो, याला म्हणतात एकाग्रता. एकाग्रतेतून आपण असाध्य साध्य गोष्टी साध्य करतो आणि आपलं यश संपादन करतो. आणि तीच जर एकाग्रता भंग झाली तर आपल्याला माहिती आहे, विश्वामित्रांनी जेव्हा त्रिशंकूला स्वर्ग नाकारण्यात आला होता तेव्हा त्रिशंकूसाठी जेव्हा दुसऱ्या स्वर्गासाठी तपश्चर्या आरंभ केली होती तेव्हा त्यांच्या तपश्चर्या भंग करण्यासाठी इंद्रांनी मेनका अप्सरेला पाठवून तिच्या नृत्याने आच ऋषी विश्वामित्र विचलित झाले आणि त्यांची तपश्चर्या भंग झाली आणि त्यांचं स्वप्न जे त्रिशंकूसाठी नवीन स्वर्ग बनवण्याचं ध्येय ते विस्कळीत झालं. मित्रांनो, त्यासाठी कुठलेही ध्येय साध्य करण्यासाठी आपण जेव्हा मार्गक्रमण करत असतो तेव्हा आपल्याला विचलित करणाऱ्या प्रत्येक गोष्टीपासून आपण दूर असलो पाहिजेत आणि आपलं ध्येय केवळ आणि केवळ आपलं लक्ष पूर्ण करण्यापर्यंतच असलं पाहिजेत आणि त्यासाठी आपण एकाग्रतेने प्रयत्न केले तर यश आपल्याला नक्की मिळणार. धन्यवाद.